भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षण पुरस्कर्त्या सावित्रीताई फुले यांचं स्मरण करून तुमचे आमचे नेते आणि या महाराष्ट्राचे भाग्यविधाते सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा एक सैनिक म्हणून बोलण्यास उभा आहे. सर्वप्रथम मी मंचावर बसलेल्या सगळ्या नेत्यांना धन्यवाद देतो. एकोणीस मार्च दोन हजार सहा रोजी पक्ष स्थापनेच्या वेळी जी गर्दी झाली होती साहेब, त्या गर्दीत मी समोर बसलेलो होतो आणि एका सामान्य कार्यकर्त्याला तुम्ही शिवाजी पार्क वरून बोलण्याची संधी दिली, तुमचं मनापासून धन्यवाद. राजकारणामध्ये अख्खी हयात लोकांची निघून जाते, पण शिवाजी पार्क वरून बोलण्याची संधी मिळत नाही, ती फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये मिळते. आजची सभा अतिशय ऐतिहासिक होणार आहे. सन्माननीय राजसाहेब काय बोलणार आहे संपूर्ण महाराष्ट्र नव्हे देश बघतोय. आणि या ठिकाणी मला साहेबांबद्दल दोन ओळी सांगाव्याशा वाटतात. राज ऐसा दीपक है जो चले तो सूरज उसके साथ चले. राज ऐसा दीपक है जो चले तो सूरज उसके साथ चले. राज ऐसी रोशनी है जो चले तो सूरज चांद उसके साथ चले. राज ऐसी रोशनी है जो चले तो चांद उसके साथ चले. राज ऐसी शख्सियत है जो बोले तो इतिहास बने. आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे आज जे बोलणार तो इतिहास घडणार आहे मित्रांनो. आणि साहेब आपल्याला जे काही मार्गदर्शन करतील ते घेऊन आम्हाला इथून आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात चांद्यापासून बांद्यापर्यंत जायचंय. जमील देशपांडे सारखा एक सामान्य कार्यकर्ता जो मुस्लिम समाजाचा आहे, दोन हजार सहा मध्ये साहेबांनी पक्ष काढला, त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षामध्ये माझ्या घरातलं कोणीही राजकारणामध्ये नसताना सन्माननीय बाविस्कर साहेब साक्षीदार आहेत, सन्माननीय सावंत साहेब साक्षीदार आहेत, नांदगावकर साहेब साक्षीदार आहेत, अभ्यंकर साहेब साक्षीदार आहेत. एका सामान्य कार्यकर्त्याला जळगाव शहराचा शहर अध्यक्ष, नंतर सन्माननीय शिरीष सावंत साहेबांनी जिल्हाध्यक्ष, गेली अठरा वर्षे निरंतर पक्षाचा पदाधिकारी म्हणून मी मिरवतोय, मला याचा गर्व आणि अभिमान आहे. इतर सगळ्या पक्षामध्ये साहेब जर का तो मुस्लिम समाजाचा माणूस असेल तर त्याच्याकरता अल्पसंख्याक सेल असतो. सन्माननीय राजसाहेबांनी दोन हजार सहा मध्ये पक्ष स्थापन करताना सांगितलं आहे की माझ्या पक्षामध्ये जातीवादी सेल नसतील, माझ्या पक्षात कोणताही मागासवर्गीय सेल नसेल, दलित सेल नसेल, मुस्लिम सेल नसेल, लोकांच्या कामाचे सेल असतील, विविध प्रकारची लोक जी कामं करतात त्याचे सेल असतील. जशी आमची शेतकरी सेना आहे, जशी आमची सहकार सेना आहे, जशी आमची जनहित कक्ष आहे, अशा विविध प्रकारच्या सेनेमधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये अनेक कार्यकर्ते साहेबांनी नेते बनवलेले आहेत. ते फक्त मनसेमध्ये होऊ शकतं.
इतर पक्षांमध्ये बघा, मुस्लिम समाजाच्या माणसाला दुय्यम दर्जाची वागणूक देऊन त्याला त्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक असेल, तू राज्याचा उपाध्यक्ष अल्पसंख्याक असेल, पण जमील देशपांडे एक मुस्लिम माणूस आहे. आणि मी आव्हान करतो सगळ्या माझ्या बांधवांना की सन्माननीय राज साहेबांच्या पक्षामध्ये आज सगळ्यांच्या साक्षीने करतो, जातीवाद मानला जात नाही. साहेबांनी अनेक सभांमधून आपल्याला सांगितलं की धर्माभिमानी असावं, धर्मांध नसावं. आणि ज्यांना साहेबांचं हे कळलंय, ज्यांना धर्माभिमानी आणि धर्मांध याचा अर्थ कळला आहे, तो सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या सोबत आहे. गेली अठरा वर्षे सुरुवातीपासून एक उदाहरण मला सांगावंसं वाटतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये साहेबांच्या माध्यमातून मराठी तरुणांच्या आंदोलनाकरता मोठी मोठी आंदोलनं झाली नोकऱ्यांकरता. सन्माननीय साहेबांना अटक झाली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला अटक करण्याचं कारस्थान त्यावेळच्या सरकारने केलं. माझ्या घरी कधी पोलीस आलेले नव्हते, त्या दिवशी माझ्या घरी पोलीस आले. माझी म्हातारी आई तिथे होती, ते पोलीस भेटले, कशा करता तुम्ही आलात? कारण तेव्हापर्यंत आमच्या घरामध्ये पोलीस कोणी बघितलेले नव्हते. पोलिसांनी सांगितलं की तुमचा मुलगा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यासोबत काम करतो, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने तो आंदोलन करतो. तर माझी आई म्हटली, त्यात वाईट काय करतो? सन्माननीय राजसाहेब जर मराठी तरुणांकरता आंदोलन करत असतील आणि त्याच्यामध्ये जर का माझा मुलगा साहेबांसोबत असेल तर खुशाल माझ्या मुलाला अटक करा, हे माझ्या आईचे आदेश होते. आईने मला जवळ बोलवलं, हातावर साखर दिली, म्हटले जा बेटा, तुझ्या नेत्यासोबत आहे, तो नेता इतिहास घडवणार आहे. आणि तो इतिहासाचा दिवस आज आलेला आहे. मला अतिशय आनंद होतो आहे. गेल्या अठरा वर्षामध्ये साहेबांनी जी जी आंदोलनं सांगितली असतील, सोळा सोळा सतरा सतरा केसेस दाखल झाल्या, तडीपारी लागली. सन्माननीय बाविस्कर साहेब पण आरोपी होते, सन्माननीय साहेब आरोपी होते, तरी सुद्धा आमचा निष्ठा जी आहे तसूवर ढळलेली नाही. इथे बसलेले नेते नांदगावकर साहेब आहेत, अभ्यंकर साहेब आहेत, बाविस्कर साहेब आहेत, सावंत साहेब आहेत, ही सगळी नेते मंडळी गेली पस्तीस पस्तीस वर्ष सन्माननीय साहेब सोबत एक निष्ठेने आहेत. आम्हाला तर फक्त अजून अठरा वर्ष झालेले आहेत, फक्त अठरा. निष्ठा काय असावी हे या लोकांकडून शिकावं. ही बसलेली नेते मंडळी आहे, ही कार्यकर्त्यांना नेता बनवणारी मंडळी आहे. सहकार क्षेत्राचं आमचं बघायचं असेल तर बापूसाहेब संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र गाजवत आहेत. शेतकरी सेनेचे आमचे संतोष भाऊ नागरगोजे हे मराठवाडा गाजवत आहेत. आमचे राजूभाऊ उंबरकर विदर्भ गाजवत आहेत. आमचे वैभवजी खेडकर कोकण गाजवत आहेत. आमचा सलीम मामा पक्षाचा उपाध्यक्ष आहे, तोही मुसलमान आहे.
आमचा हाजीभाई साहेब तोही मुस्लिम आहे. आमचा राज शेख जिल्हाध्यक्ष बीड तोही मुस्लिम आहे. अहो, या पक्षामध्ये जातीपात मानली जात नाही. जो या महाराष्ट्रामध्ये राहतो, जो मराठी बोलतो तो माझा आहे, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी सांगितलंय. आणि म्हणून मला गर्वाने सांगावंसं वाटतं साहेब, काश्मीरचा मुसलमान काश्मीरी बोलतो, पंजाबचा मुसलमान पंजाबी बोलतो, बंगालचा मुसलमान बंगाली बोलतो, गुजरातचा मुसलमान गुजराती बोलतो. मला गर्व आहे, मी महाराष्ट्राचा मराठी मुसलमान आहे, मी मराठी बोलतो. ज्या ज्या वेळेस साहेबांचे आदेश येतात साहेब, त्यावेळी मला सुचलेल्या चार गोष्टी आहेत. नवनिर्माणाच्या ध्येयाने अनेकांनी भोगल्या तडीपाऱ्या, अनेक लोक साक्षीदार आहेत ज्यांना तडीपाऱ्या लागल्या, पोलीस केसेस झाल्या. नवनिर्माणाच्या ध्येयाने अनेकांनी भोगल्या तडीपाऱ्या, आजही करता आहेत शेकडो पोलीस वाऱ्या. तरी आतुरतेने बघतो आम्ही आदेशाची वाट, तरी आतुरतेने बघतो आम्ही आदेशाची वाट, झोपेतही बघतो राजस्वप्न, त्याशिवाय होत नाही पहाट. या अशा नेत्या असा नेता मला लाभलेला आहे ज्या नेत्याच्या मनामध्ये जातीभेद येत नाही. दोन हजार एकोणावीस मला विधानसभेचं तिकीट दिलंय, साहेबांनी विचारलं नाही तुझी जात कोणती आहे. दोन हजार सहा मध्ये साहेबांनी नियुक्तीपत्र दिलं, ते पाच पानी नियुक्तीपत्र अनेक लोकांकडे असेल, साहेबांनी विचारलं नाही तुझी जात कुठली आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून साहेबांनी केलंय, साहेबांनी विचारली नाही म्हणून जात तू कुठल्या जातीचा आहे. जे पसरवलं जातं ते चुकीचं आहे. लोकांनो, मित्रांनो, बांधवांनो, डोळे उघडा. महाराष्ट्राचा विकास करणारा नेता, फक्त महाराष्ट्राचा विचार करणारा नेता आम्हाला मिळालेला आहे. आणि या नेत्यांसोबत आज जे काही साहेब बोलतील तो इतिहासच असणार आहे आणि त्या इतिहासाचे आपण साक्षीदार आहोत. सन्माननीय नेत्यांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, मनापासून धन्यवाद. जाता जाता फक्त एकच गोष्ट सांगेल साहेब, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. जय हिंद, जय महाराष्ट्र.